आपण नेहमी म्हणतो की संकटाच्या वेळी आपली माणसं धावून येतात, पण अनेकदा असं का होतं की जेव्हा आपण आयुष्यात काहीतरी मोठं करायला निघतो तेव्हा सर्वात पहिला विरोध आपल्या घरातूनच होतो? बाहेरचे लोक तर नंतरच येतात, पण आधी आपलेच लोक पाय का खेचतात? आज आपण यामागचं कडू सत्य जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ कदाचित तुम्हाला थोडा जड जाईल, पण हे सत्य स्वीकारल्याशिवाय तुम्ही मोठे होऊ शकणार नाही. 1. तुलना करण्याची भीती. जेव्हा रक्ताच्या नात्यातील एखादी व्यक्ती यशस्वी होते तेव्हा इतर नातेवाईकांना स्वतःच्या अपयशाची जाणीव होऊ लागते. तुमचं यश त्यांच्यासाठी एक आरशासारखं असतं, ज्यात त्यांना स्वतःची प्रगती न झाल्याची भीती दिसते. त्यांना भीती वाटते की जर तुम्ही पुढे गेलात तर लोक तुमची तुलना त्यांच्याशी करतील आणि त्यांना कमी लेखतील. ही तुलना टाळण्यासाठी ते नकळतपणे तुमच्या मार्गात अडथळे आणू लागतात. 2. लोक काय म्हणतील ही खोटी काळजी. अनेकदा आपले जवळचे लोक म्हणतात की आम्ही हे तुझ्या चांगल्यासाठी सांगतोय, पण खरं तर ही त्यांची स्वतःची भीती असते जी ती तुमच्यावर लादतात. त्यांना काळजी तुमची नसते, तर लोक काय म्हणतील याची जास्त असते. जर तुम्ही काहीतरी वेगळं केलं आणि त्यात अपयशी झालात तर चार चौघात आपली नाचक्की होईल या भीतीपोटी ते तुमची झेप रोखतात. 3. पाय ओढण्याची सवय. तुम्ही खेकड्याची टोपली पाहिली असेल. जेव्हा एक खेकडा बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो तेव्हा दुसरे खेकडे त्याचे पाय ओढू लागतात आणि खाली खेचतात. ही गोष्ट नात्यातही घडते. तुम्ही जर त्यांच्यासारखं सामान्य आयुष्य जगलात तर ते तुमच्यावर खूप प्रेम करतील, पण ज्या दिवशी तुम्ही काहीतरी वेगळं करण्याचा विचार करता तेव्हा त्यांच्या अहंकाराला धक्का बसतो. त्यांना वाटतं की तुम्ही त्यांच्या नियंत्रणाबाहेर जाताय. 4. बदलाची भीती आणि अज्ञान. आपल्या घरातील मोठी माणसं एका वेगळ्या काळात जगलेली असतात. त्यांना आजच्या काळातील नवीन संधी, डिजिटल जग किंवा नवीन व्यवसाय समजत नाही. त्यांच्यासाठी फक्त सुरक्षित नोकरी हेच यश असतं. जेव्हा तुम्ही नवीन वाटेने जाता तेव्हा त्यांना ते वेडेपणाच वाटतो. त्यांचं हे अज्ञान तुमच्या प्रगतीसाठी सर्वात मोठं अडथळा ठरतं. तर मित्रांनो, याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्या माणसांचा द्वेष करावा, पण हे लक्षात ठेवा की तुमचं स्वप्न तुमचं आहे, त्यांचं नाही. जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर कधीकधी तुम्हाला तुमच्याच माणसांच्या टोमण्यांकडे दुर्लक्ष करून स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या आयुष्यातही तुमच्याच लोकांनी कधी तुमचे पाय ओढले आहेत का? कमेंट्समध्ये तुमचं मन मोकळं करा. आपण त्यावर नक्की चर्चा करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच खऱ्या गोष्टींसाठी मनाच्या गुपिते चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.